तू आहेस? हो रे दादा. ताटी उघड ना. नाही मुक्ता, ही ताटी उघडण्यासाठी नाही ग, आता ती कायमची बंद. काय रे दादा, समाजामध्ये मान मान्यता मिळावी, आळंदी प्रवेश मिळावा, सिद्धेश्वराचं दर्शन मिळावं म्हणून या लोकांच्या सांगण्यावरून आईबाबांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. प्रयाग क्षेत्री जाऊन त्रिवेणी संगमामध्ये देह समर्पित केले या लोकांच्या सांगण्यावरून. आणि कोणती लोक आहे ती? आपल्या आईबाबांनी जीव दिला ना आपल्याला समाजामध्ये मान मान्यता मिळावी म्हणून. अजून काय सहन करायचं या लोकांचं? आपण सहज ऐकलं, लोक पायी चालू देत नाही, लोक घोड्यावरती बसू देत नाहीत. जीव दिला तरी समाजामध्ये मान्यता नाही. तोंड पाहिली तर विटाळ होतो. मग हे विटाळलेलं तोंड या जगाला दाखवायचं नाही आणि या जगाचं देखील विटाळलेलं तोंड पाहायचं नाही. मुक्ताई आश्चर्यचकित झाली. असा विचार करू नका दादा. ज्ञानदेव ऐकत नाही.